शोध सत्य बातमीचा पालघर जिल्ह्यातील जव्हार विक्रमगड वाडा या भागातील आदिवासी समाजाचा विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल रेल्वेची आवश्यकता आहे भिवंडी लोकसभा खासदार सुरेश पालघर जिल्ह्यात वाडा या ठिकाणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी वाडा तालुक्यातील वीज बिल रस्ते आरोग्य शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्या यावेळी त्यांनी या समस्या सोडविण्यासाठी प्रांत अधिकारी तहसीलदार आरोग्य विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तसेच पालघर जिल्ह्यातील जव्हार विक्रमगड वाडा या भागातील आदिवासी समाजाचा विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर रेल्वेची आवश्यकता आहे असे त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले मुलांचे शिक्षण व आरोग्य याबाबत त्यांनी आपले मत व्यक्त केले प्रतिनिधी संतोष पाटील पालघर ही जी मागणी आहे ही रास्त मागणी आहे आणि खरं म्हटलं तर अनेक वर्षापासून जर याचा फॉलोअप घेतला असता तर आजपर्यंत त्याचा रिझल्ट देखील आला असतो परंतु मला वाटतं साधा प्रस्ताव देखील या रेल्वेचा केंद्रीय मंत्रालयाकडे आहे का मला माहीत नाही पण मी याची या अधिवेशनामध्ये माहिती घेईन आणि तसा प्रस्ताव देखील मी सादर करेन कारण आज वाडा जव्हार विक्रमगड आपण इकडचा विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या आदिवासी समाज राहतो आणि या समाजाची जर प्रगती करायची असेल खऱ्या अर्थाने तर डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे आणि डेव्हलपमेंट व्हायची असेल तर रेल्वेची आवश्यकता आणि म्हणूनच या ठिकाणी जो आपण विषय काढला मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो येत्या अधिवेशनापासून जोपर्यंत मी खासदार आहे माझा नक्की प्रयत्न असेल या पाच वर्षात ही रेल्वे यावी जरी पुढं मागे असला तरी मी प्रत्येक महिन्याला दोन महिन्याला आपल्याला मी सगळी माहिती देखी देखील द्यायची देख जाईल तर मी जे रेल्वे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाशी माझा कशाप्रकारे पत्रव्यवहार चाललं आहे मी प्रकारे पाठपुरावा करतो याची सगळी माहिती देईल आणि खास करून आज मी जेव्हा इथं आलो येताना भिवंडी वाडा वाडा म्हणून रस्त्याची अवस्था बघितली अतिशय वाईट दुरावस्था झालेली आहे खरं म्हटलं तर सरकारचा नाकारतेपणा म्हणा नेत्यांची काम करण्याची इच्छाशक्ती नाही आणि या सगळ्या गोष्टीमुळं असे सगळे प्रश्न उद्भवतात निर्माण होतात आज इथं पाहिलं असेल खरं म्हटलं इथं रस्त्याची आवश्यकता आहे इथं आरोग्याचा जो विषय आहे हॉस्पिटलचा अनेक लोकांनी जो विषय मांडला एवढी दुरावस्था आहे आज ह्या ठिकाणी जी हॉस्पिटलची आवश्यकता आहे तर आपण पाहिलं असेल वाडा तालुक्यात माझ्या तरी अंदाजानुसार कमीत कमी साठ ते सत्तर टक्के आदिवासी समाज आणि नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मध्यमवर्गीय लोक इथं राहतात म्हणजे गरीबी आहेत मध्यमवर्गीय लोक आहेत आणि अशा परिस्थितीत या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा ह्या उपलब्ध नाही आहेत मी आज तसं त्यांना पत्र देणार आहे आणि संबंधित जिल्हा परिषद कलेक्टर पर यांना देखील मी पत्र देणार आहे की ज्या ज्या आता पावसाळा आहे पावसाळ्यामध्ये ज्या ज्या औषधांची ज्या ज्या इंजेक्शनांची स्नेक बाईटचा विषय असेल किंवा जे काय विषय पावसाळ्यात होतात विंचूचा विषय असेल हे हे सगळे इंजेक्शन असणे आणि जीवताप असेल जे जे पावसाळ्यात आजार लागतात ह्या आजारांची सगळी औषधं उपलब्ध असणे गरजेचं आहे तरीसुद्धा मी आता त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे त्यांना देखील पत्र देणार आहे जिल्हा परिषद सीओ आणि कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्रात जे हे आहे आरोग्य मंत्रालय त्यांच्याशी देखील मी पत्रव्यवहार करणार आहे कारण ह्या सगळ्या सुविधा या, या तालुक्यासाठी आवश्यक आहे खरं म्हटलं तर एवढ्या वर्षानंतर मी पहिल्यांदा बघतो एवढा दुर्लक्षित हा भाग आहे इकडं खूप काही डेव्हलपमेंट करू शकतो आदिवासी बहुल भाग आहे शासनाच्या अनेक योजना आहेत हा शासन शासनाचा जर तुम्ही निधी पाहिला तर काही हजार करोड हे वर्षाला आदिवासी भागासाठी येत असतात परंतु त्या योजना त्याचा लाभ हे सर्वसामान्य माणसांना मिळत नाही मला तोच प्रयत्न असणार आहे की या सगळ्या योजना आपण सर्व पत्रकार मंडळी आहात इथले प्रमुख नेते आहेत लोक लोकप्रतिनिधी आहेत सगळ्या पक्षाचे पदाधिकारी सगळ्यांसोबत घेऊन कशा प्रकारे या योजना सर्वसामान्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता येतील याचा आपला अभ्यास करायचा आहे आणि हे सगळं रेल्वेचा विषय रस्त्याचा विषय हॉस्पिटलचा विषय अजून मी शाळा देखील बघितल्या नाही तर खरं म्हटलं तर डेव्हलपमेंट कशाला बोलतं आज शासन हे जेवणाचं म्हणजे ते धान्याचं कीट फ्री देतो हे फ्री देतो ते फ्री देतो माझं म्हणणं याच्यापेक्षा जर खऱ्या अर्थानं या तालुक्याचं जिल्ह्याचं राज्याचं आणि देशाचं भविष्य तुम्हाला घडवायचं असेल तर सगळ्या मुलामुलींना शाळेचे शाळेचं फी माफ करा शिक्षणही फ्री ठेवा त्यांच्या आरोग्यासाठी सगळीकडं शासकीय रुग्णालय नाही प्रायव्हेटमध्ये सुद्धा त्यांना आरोग्य त्यांना उपचार हे फ्री ठेवा कारण जेव्हा ही मुलं शिकतील त्यांचं आरोग्य चांगलं असेल तेव्हा उद्याचं भविष्य घडू शकेल महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा